Kolhapur आतील लक्ष्मीपुरी बाजारपेठेत सध्या घाणीचं साम्राज्य आहे. परमाळे सायकल कंपनीसमोर गटारीचं दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावर पसरतंय. बाजारात येणाऱ्या नागरिकांना या सांडपाण्यातूनच वाट काढावी लागते. शिवाय प्रचंड दुर्गंधी सुटल्यानं मंडईत येणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. महापालिकेच्या आरोग्य विभागानं लक्ष द्यावं आणि गटारींची वेळच्या वेळी स्वच्छता करावी अशी मागणी समाजमन बहुउद्देशीय संस्थेनं केली आहे.
Kolhapur आतील लक्ष्मीपुरी परिसरात दर रविवारी मोठा आठवडी बाजार भरतो. काही फेरीवाले आणि व्यापारी आपला उरलेला माल बाजारातच टाकून जातात. त्यामुळं भाजीपाल्याचा कचरा गटारीमध्ये जातो. त्यातून लक्ष्मीपुरीतील गटारी तुंबत आहेत. परमाळे सायकल कंपनीसमोरची एक गटार तुंबून सगळं सांडपाणी रस्त्यावरून वाहत आहे. त्यामुळं रस्त्यावरून चालणं सुद्धा अवघड झालंय. शिवाय प्रचंड दुर्गंधी पसरली असून मंडईत येणाऱ्या नागरिकांची कुचंबणा होतीये. तसंच गटारीत कचरा साचून डासांची पैदास वाढली असून नागरिक हैराण झाले आहेत. महापालिकेच्या आरोग्य विभागानं गटारी वेळच्यावेळी स्वच्छ कराव्यात, लक्ष्मीपुरी व्यापारपेठेत अस्वच्छता करणाऱ्या बेशिस्त विक्रेत्यांवर कारवाई करावी, रस्त्याच्या मध्यभागी हातगाड्या लावणाऱ्या फेरीवाल्यांवर कारवाई करावी अशी मागणी समाजमन बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष महेश गावडे, बाळासाहेब उबाळे यांनी केली आहे. महापालिकेनं या समस्येकडे वेळीच गांभीर्यानं लक्ष देऊन या परिसराची स्वच्छता करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय.